News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
पिंपरी चिंचवड महापालिकेच्या कुदळवाडी भागातील अतिक्रमण विरोधी कारवाई तिसऱ्या दिवशीही चालू ठेवली गेली. सत्याहत्तर एकर क्षेत्रात आज सहाशे ब्याऐंशी बांधकामावर निष्कासनाची कारवाई करण्यात आली. या कारवाईद्वारे शहरातील नियोजित विकास आरक्षणे आणि नागरिकांच्या सुविधांसाठी राखीव असलेल्या जागेवरील अनधिकृत बांधकाम, जसे की पत्राशेड, कारखाने, गोदामे, भंगार दुकानं आणि इतर अतिक्रमणांवर लक्ष केंद्रित करण्यात आलंय. ही कारवाई आठ फेब्रुवारीपासून सुरू झाली होती, ज्या दिवशी बेचाळीस एकर क्षेत्रावर दोनशे बावीस बांधकामं निष्कासित केली गेली. त्यानंतर नऊ फेब्रुवारीला एकशे सत्तावन्न एकर क्षेत्रावर सहाशे सात बांधकामांची निष्कासन केली गेली. दहा फेब्रुवारीला सत्याहत्तर एकर क्षेत्रावर सहाशे ब्याऐंशी बांधकामांचं निष्कासन करण्यात आलंय, ज्यामुळे एकूण एक हजार पाचशे अकरा बांधकामं हटवण्यात आली. या कारवाईचं एकूण क्षेत्रफळ एक कोटी वीस लाख बहात्तर हजार चौरस फूट इतकं आहे. महापालिका, पोलीस व अन्न सुरक्षा यंत्रणा यांच्या संयोजित प्रयत्नांमुळे कारवाई यशस्वी झाली. या कार्यवाहीमध्ये पिंपरी चिंचवड महापालिकेच्या बांधकाम परवानगी व अतिक्रमण नियंत्रण विभागातील कार्यकारी अभियंते, उपअभियंते तसेच पोलीस अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते. यामध्ये विशेषतः सोळा पोकलेन, आठ जेसीबी, एक क्रेन आणि चार कटर वापरण्यात आले. तसेच तीन अग्निशामक वाहनं आणि दोन रुग्णवाहिका इथं तैनात करण्यात आल्या होत्या. त्यानंतर या परिसरात पोलीस बंदोबस्त देखील चोख ठेवण्यात आला होता, ज्यामुळे अतिक्रमण विरोधी कारवाई सुरळीत पार पडली. महापालिका आणि पोलीस प्रशासनाच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई निरंतर सुरू राहण्याची शक्यता आहे. प्रतिनिधी नागेंद्र पाटील, चिखली.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.